यमुना प्रतिष्ठान वसमत आयोजित वसमत नगरीचे कार्यसम्राट माजी उपनगराध्यक्ष सीतारामदादा मॅनेवार यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त 3 लाख रुपयांच्या कुस्त्यावर भव्य लूट, भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान तसंच वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये शाळेतील मुलांसाठी वादविवाद स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, अशी एक ना अनेक उपक्रम सीतारामदादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येत आहेत. दिनांक 30 जानेवारी रोजी सीतारामदादा मॅनेवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते मोठ्या थाटामाटामध्ये पार पडलं. या कुस्ती स्पर्धेमध्ये फार दूरदूरून पहिलवान आल्याचं दिसून आलं. तसंच या कुस्ती स्पर्धा रात्री 10 वाजेपर्यंत चालतील असंही आयोजक बोलताना म्हणाले.
खरोखरच म्हणजे या मैदानावर याच्या अगोदर बऱ्याच मोठ्या व्यक्तींच्या वाढदिवस झाला, परंतु कुस्त्याचं नियोजन, कुस्तीला एक पैलवानाला प्रेरणा देणार जर कोणी केला असेल तर मला असं वाटते की मॅनेवार यांनी केलं. त्याचप्रमाणे या मैदानामध्ये छोट्या मोठ्या कुस्त्या जवळपास 500 ते 600 कुस्त्या होणार आहेत. आणि पहिलं जे बक्षीस आहे 21,000 रुपये आणि चांदीची गदा, याचे मानकरी, याचे संयोजक आमचे सहकारी मित्र भगवानजी कुदाळे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.